नमस्कार मंडळी, कुठला पण सणवार आला की बायकांना कसं साडी घालायची असते आणि साडी घालणं म्हणजे थोडासा बायकांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. काय असतं ना, साडी म्हणजे आपण सगळ्याच स्त्रिया टची होतो. साडीमध्ये प्रत्येक बाई किंवा प्रत्येक स्त्री ही खूप सुंदर दिसत असते. तिचं जे रूप असतं ना ते खुलून दिसत असतं. आता सणवार आला की बायकांची घाईघाई चालू होते, कुठली साडी घालायची, कशी साडी घालायची, किंवा घरातल्या पण एवढ्या जबाबदाऱ्या असतात, एवढी कामं असतात, त्याच्यातून तुम्हाला तयार व्हायला टाईम द्यायचा असतो, साडी घालायला टाईम द्यायचा असतो, मेकअपसाठी, हेअरस्टाईलसाठी, एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात आणि छान पण दिसायला हवं. तर या मकर संक्रांतीला अगदी झटपट 2 मिनिटात साडी कशी घालायची ते आपण बघूयात. बघा, सगळ्यात पहिलं तुम्हाला वन साईड पदर घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपण ही साडी तुमची खूप लवकर घालून होते. बघा, सगळ्यात पहिलं नेसत्या पदराकडून तुम्हाला उजव्या हातावरून साडी घालायला चालू करायची आहे आणि छान खोचून घ्यायची आहे. आता साडी खोचताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमचे पाय दिसणार नाहीत या हिशोबाने तुम्हाला साडी खोचून घ्यायची आहे. बघा, पूर्ण एक वेढा कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला पदर घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या खांद्यावरती घ्यायचा आहे. आता इथे मी वन साईड पदर घेणार आहे, त्याच्यामुळे अगदी 2 मिनिटात तुमची साडी घालून होते, कमी टाईममध्ये सुद्धा. आणि असं बिलकुल नाही आहे की वन साईड पदर घेतल्यामुळे तुम्हाला साडी हँडल होत नाही. आता बघा, जो पदराचा पाठीमागचा राहिलेला भाग आहे ना, तो बघा अशा पद्धतीने तुम्हाला ओढून घ्यायचा आहे आणि तिथं तुम्हाला छान असं पिन लावायचे आहे. सेफ्टी पिना ह्या व्यवस्थित वापरायच्या, खूप जास्त म्हणजे असं नाही की यार मी एकच सेफ्टी पिन लावून खूप छान साडी घातली आहे. भरपूर सेफ्टी पिना वापरायच्या, जेवढ्या लागतात तेवढ्या, जेणेकरून तुमची साडी ही अगदी टिपटॉप होईल. बघा, अशी छान बॉर्डरची साडी आहे, अगदी त्याच्यावरती रेड कलरचा बॉर्डर आहे आणि गोल्डन कलरच्या बुट्ट्या आहेत. त्याच्यामुळे या साडीला जर तुम्ही वन साईड पदर घेतला ना तर खूप छान दिसेल. अशा साड्यांचं जर तुम्ही पिनअप केलं तर तुम्ही काय होतं, थोडंसं एजेड वगैरे दिसता. जर तुम्ही वन साईड पदर घेतला ना तर तुमचं एजसुद्धा कमी दिसायला फायदा होतो अशा साड्यांमध्ये, आणि तुम्ही 4 बायकांमध्ये थोडंसं उठूनसुद्धा दिसता, त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने साडी घालू शकता. आता बघा, निऱ्या बनवून झाल्यानंतर तिथे पिन ही न चुकता लावायची आहे, जेणेकरून तुमची साडी थोडीशी लूज बांधलेली असली, तुम्हाला रोजची सवय नसली तर तुम्ही साडी हलवली थोडी इकडे तिकडे, तुमचं पेटीकोट जरी हलला किंवा साडी तुमची फिरली वगैरे तरी प्लीट्स ह्या इकडे तिकडे होता कामा नयेत, त्याच्यामुळे तिथं पिनअप करून घ्यायचं. आणि त्या तुमच्या खालच्या ज्या निऱ्या असतात ना त्यासुद्धा तुम्ही बघा अशा पद्धतीने व्यवस्थित स्वतःच्या स्वतःच नीट करू शकता. असं नाही की प्रत्येक वेळेसच तुम्हाला दुसऱ्या कोणाची गरज हवी असते. बघा, सगळ्या प्लीट्स व्यवस्थित झाल्यानंतर तुमच्या बघा छान पद्धतीने या निऱ्या खोचून घ्यायच्या आहेत. अगेन इथं हाईट चेक करणं खूप गरजेचं असतं, नाही तर काही काही मुली काय करतात माहिती आहे का, खूप जास्त वरती साडी म्हणजे आतला घेर तर व्यवस्थित खोचून घेतात, पण निऱ्या खोचताना त्या वरती होतात, मग तो आतला घेर बाहेर दिसतो, ते बिलकुल छान दिसत नाही. आता तो संक्रांतीचा सण आहे किंवा कुठला पण सण आहे, हळदी कुंकवाचं ताट हातात पकडायचं आहे, तर तुम्ही म्हणाल वन साईड पदर घेऊन आम्ही हे कसं करू, तर अशा टाईमला तुम्ही इथे एक छान पिन लावून घेऊ शकता. त्याच्याने तुम्ही त्या हातात हळदी कुंकवाचं ताट पण पकडू शकता आणि दुसऱ्या हाताने बायकांना हळदी कुंकूसुद्धा लावू शकता. अगदी इझिली साडी मॅनेज होते आणि चार बायकांमध्ये तुम्ही उठूनसुद्धा दिसता, तुम्ही कमी एजचे दिसता, थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसता. तर बघा आता ही साडी तुमची किती फक्त 2 मिनिटात घालून झालेली आहे, अगदी आरामात आणि घाई गडबडीतसुद्धा तुम्ही अशी साडी घालू शकता. फक्त थोड्याशा टिप्स आणि ट्रिक्स वापरायची गरज असते. आता साडी ड्रॅपबरोबरच मेकअपचा आणि हेअरस्टाईलचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल, सो तुम्ही बघू शकता. या मकर संक्रांतीला अगदी झटपट कसं रेडी व्हायचं ते तुम्हाला समजून जाईल.